बोंबीलवाडी हा चित्रपट <clears throat> आणि ते पाहून निघालेले आहेत सगळे. बोंबीलवाडी, मला एक सांगा, तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला?
खूप छान वाटलं सर.
चित्रपटाचं नाव काय?
बोंबीलवाडी.
हां, आवडला का?
एकदम मस्त सर.
आपलं नाव काय?
एकनाथ सोनवणे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे असे, नमस्कार, नमस्कार. हे सगळे असे चित्रपट पाहून निघालेले आहेत इथून बोंबीलवाडी म्हणून. आपण आता इकडचे प्रतिथयश पत्रकार जे आहेत रवींद्र माने साहेब, त्यांना आपण प्रतिक्रिया विचारू. सर, तुम्हाला हा बोंबीलवाडी चित्रपट कसा वाटला?
बाबाच्या गावात अफलातून चित्रपट, अफलातून. आणि या चित्रपटाने अक्षरशः नाट्यभूमी उभी केली आहे डोळ्यासमोर. बऱ्याच वर्षांनी prashantdamle यांचा अभिनय पाहता आला आणि तो नाटकीय ढंगातून चित्रपटाच्या माध्यमातून पाहता आला. अतिशय सुंदर चित्रपट, सर्वांनी आवर्जून पाहावा आणि पुन्हा पुन्हा पाहावा असा हा चित्रपट आहे.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद. हे सगळे आता जे निघालेले आहेत आमचे नाईक साहेब, प्रभाकर नाईक साहेब, सांगा ह्या चित्रपटाविषयी काय तुम्ही बोलाल?
खूप चांगला चित्रपट आहे.
चित्रपट कसा वाटला तुम्हाला?
बरोबर.
काय वाटलं? कुठला चित्रपट होता हा? बोंबीलवाडी. मला सांगा, हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला? बोंबीलवाडी हा चित्रपट कसा वाटला तुम्हाला?
खूप हसलो, खूप मजा आली.
खूप छान, भारी, एकदम भारी, एकदम फर्स्ट क्लास, एकदम जोरदार, जोरदार.
जोरदार पिक्चर.
काय आवडलं तुम्हाला या चित्रपटात? काय आवडलं?
भरपूर काय, सगळं काय एकदम फर्स्ट क्लास होतं.
चित्रपट कसा वाटला तुम्हाला? तुम्हाला
विनोदी होता, खूप एन्जॉय केला आम्ही.
धन्यवाद, धन्यवाद. नाव काय चित्रपटाचं? नाव काय?
बोंबीलवाडी.
खूप त्यात तुम्हाला काय आवडलं चित्रपटात?
चर्चिल आवडला मला तर. आम्हाला हिटलर खूप आवडला. हिटलर एक नंबर, ड्रामा तर एक नंबर.
नमस्कार गुरु साहेब.
सांगा, तुम्हाला चित्रपट कसा वाटला हा?
हा, बोला. खूप सुंदर आहे, खूप सुंदर. वाटलं नव्हतं आल्यावरती हा एवढा दर्जेदार आणि खूप चांगला असेल आणि कॉमेडी खूपच अप्रतिम, खूप सुंदर.
धन्यवाद, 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 धन्यवाद. मला सांगा, तुम्हाला चित्रपट कसा वाटला?
चांगला वाटलं एकदम.
आणि कोणाची भूमिका चांगली वाटली?
prashantdamle.
सगळ्यांची भूमिका छान वाटली.
सांगा, सांगा, सांगा.
सगळ्यांचीच भूमिका खूप छान आहे आणि छान इंटरेस्टिंग वाटलं जरा.
धन्यवाद, धन्यवाद.
prashantdamle.
prashantdamle, वा वा वा.
कसा वाटला चित्रपट?
एक नंबर.
काही प्रतिक्रिया द्या आम्हाला तुम्ही.
छान, खूप छान, खूप छान होतं.
काय आवडलं तुम्हाला चित्रपटातलं? काय आवडलं?
खूप छान कॉमेडी. एक नंबर.
सांगा ना, चित्रपट कसा वाटला तुम्हाला?
छान आहे.
बोंबीलवाडी. बोंबीलवाडीतलं तुम्हाला नेमकं काय आवडलं?
सगळे सांग, एकूण स्टोरी, गंमत, असं एवढंच त्याच्यामधलं होतं.
धन्यवाद, धन्यवाद. आपल्याला चित्रपट कसा वाटला?
मस्त, एकदम मस्त, मस्त.